BULDHANA शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा फुले यांच्यासह 26 महामानवांच्या स्मारकांच्या लोकार्पणाचा सोहळा या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी पार पडणार आहे. या सुवर्ण नेत्रदीपक व ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्याकरता तमाम महापुरुषांच्या अनुयायांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवावी. धन्यवाद. महाराष्ट्रातील तमाम गोरगरीब सामान्य कुटुंबातील महिलांना दिलासा मिळावा म्हणून आपल्या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रात लॉन्च केली आणि म्हणून मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियानाचं आयोजन संवाद मेळाव्याच्या माध्यमातून बुलढाण्यामध्ये आयोजित केलं. माझ्या लाडक्या बहिणींना विनंती आहे की आपल्या लाडक्या भावरायाचे संवाद साधण्याकरता आपण बुलढाण्यामध्ये यावं ही विनंती.
स्मारकांच्या लोकार्पण सोहळ्याच्या पूर्वसंध्येला भव्य लेझर लाईट व डीजे शो संपन्न. आमदार गायकवाडांच्या संकल्पनेतून जयस्तंभ व संगम चौकात पार पडला शो. उद्या 19 सप्टेंबरला BULDHANA शहरातील शिवस्मारकासह विविध महापुरुषांच्या स्मारकांचे लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह विविध मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. दरम्यान लोकार्पण सोहळ्याच्या पूर्वसंध्येला BULDHANA शहरातील संगम चौक तसेच जयस्तंभ चौकातील महापुरुषांच्या स्मारकांवर भव्य लेझर लाईट व डीजे शोचे आयोजन आमदार संजय गायकवाड यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. हा नेत्रदीपक सोहळा पाहण्यासाठी शिवसेना पदाधिकाऱ्यांसह नागरिकांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले.
रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे.
कसं आहे ना, आम्ही हवा करत नाही, अरे आमच्या नावातच हवा होते. ये पण बोलो, वो पिक्चर अभी बाकी है.
G A A A.
भगवान है चोला जिंदा बस राम की बात करे, भगवान है चोला जिंदा बस राम.
Suresh, Suresh, Suresh.
बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, buldhana. साधनाश्री नगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, buldhana. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.